महाराष्ट्राचा बुलंद आवाज आणि ज्यांनी विधानसभा अशी दरारून सोडली असे सन्माननीय भास्करराव जाधव साहेब.
छत्रपती शिवराय, हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे, आपल्या घटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करतो. संपूर्ण देशाचे नेते आदरणीय पवारसाहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले विधिमंडळातील माझे ज्येष्ठ सहकारी माजी मंत्री सन्मान्य राजेशजी टोपे, बाळासाहेब शिवरकर, शिवसेनेचे जिल्हा प्रमुख श्री शरदचंद्र सूर्यवंशी, अनिल सोनावणे, किरण वाळुंजकर, व्यासपीठावर बसलेली सर्वच मान्यवर मंडळी, पत्रकार मित्र आणि मोठ्या संख्येनं उपस्थित असलेल्या बांधवांनो, भगिनीनो आणि सहकारी मित्रांनो, 7 तारखेला लोकसभेच्या करता म्हणून मतदान होणार आहे आणि या 7 तारखेला आपल्या सर्वांना एक पवित्र काम करायचं आहे, एक राष्ट्रीय काम करायचं आहे. त्या दिवशी सकाळी सर्वांनी उठा, आंघोळ पांघोळ करा, देवाचं नाव घ्या, कुणीही बोलवायची वाट बघू नका, कोणीही मतदानाकरता चल म्हणून म्हणायची वाट बघू नका, तर स्वतःहून मतदान केंद्रावर जा आणि आपल्या इंडिया विकास आघाडीच्या उमेदवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नेत्या सुप्रियाताई सुळे यांच्या नावासमोरची माणूस घेऊन उभे असलेला तुतारी समोरचं बटन दाबा आणि त्याला लाखोंच्या मतांनी विजय करा असा आग्रह आणि विनंती करण्याकरता म्हणून मी कोकणातून या ठिकाणी आलोय. वाजलीच बांधवांनो, भगिनीनो, 2:45, 2:30, 2:45 वाजल्यापासून मी या ठिकाणी बसलोय. मी बघतोय एकंदरीत सगळा माहोल बघतोय, तुमच्या सगळ्यांचा उत्साह बघतोय. जवळजवळ संपूर्ण महाराष्ट्र पाबाक्रांत मी करून आलोय. शेवटच्या टप्प्यातल्या मुंबई, नाशिक वगैरे या भागातल्या फक्त काही जागा आहेत, त्या ठिकाणी पोहोचायचं आहे. पुण्यातली आणि मावळच्या जागेकरता सुद्धा ताईंनी संधी दिली तर या ठिकाणी यायचं आहे. पण जवळजवळ मी महाराष्ट्र पालथा घातला. संपूर्ण महाराष्ट्र पालथा घातल्यानंतर एक गोष्ट माझ्या लक्षात आली की या महाराष्ट्रामध्ये 2.5 वर्षापूर्वी शिवसेनेबरोबर गद्दारी झाली.
2.5 वर्षापूर्वी शिवसेनेचे 40 आमदार आणि 13 खासदार भारतीय जनता पार्टीनं फोडले. आणि गेल्या 2 जुलैला आदरणीय पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा फोडला आणि 40 आमदार आणि 1 खासदार हा त्यांच्याकडे गेला, त्यांच्याकडे गेला. हा महाराष्ट्र किती स्वाभिमानी आहे, हा महाराष्ट्र किती अन्यायाच्या विरोधात लढू शकतो, किती पेटू शकतो, हे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी पाहिल्यानंतर माझी खात्री झालेली आहे की माझ्या सुप्रियाताई सह या महाराष्ट्रामध्ये किमान 35 जागा इंडिया विकास आघाडी झाल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास माझ्या मनामध्ये आहे. बांधवानो, भगिनीनो, ताई मगातपासून इथं सारख्या काय म्हणत होत्या मला काही समजलं नाही. त्या म्हणल्या दादागिरी करू नको, दादागिरीला भिवू नका, दादागिरीला काही किंमत देऊ नका, तुमची बहीण पाठीमाग आहे. कोणाबद्दल बोलत होते त्या? कोण दादा कोण? बघा ताई, लोकांना हे माहित नाही की दादा कोण. पूर्वी फक्त पवार साहेबांच्या बरोबर होते तेव्हा दादा कोण तर अजित दादा म्हणून एका क्षणात लोक सांगायची. आता लोक अजित दादाला दादा मानायला तयार आहात का? तयार नाही ना? त्या काळात तो जमाना होता, अरे राजेश कुठं आहेस तो, अरे इकडं ये. राजेश भैयाची पॅन्ट तशी हलायची, माझी नाही कधी हल्ली हा बुवा, मी आहे ते सांगतो. आणि म्हणून तुम्ही सारख्या दादा दादागिरी दादा दादागिरी, तुम्हाला माहित नाही दादा नाव फक्त राहिलंय, दादागिरीतली हवा कधीच निघून गेली. आता फक्त एकच काम करावं लागतं. त्या काळामध्ये राजेश इकडे ये, अमक्या इकडे ये, तमक्या तिकडे ये. आता दिल्लीतनं एक गब्बर सिंग बसलेले आहेत, हे गब्बर सिंग फोन करतात, अजित इकडे ये. कोण गब्बर सिंग? ऐ शाबास, हा एक माणूस खरा आहे. आणि ते गब्बर सिंग दिल्लीमध्ये बसले, ते म्हणतात इकडे ये. अरे हा महाराष्ट्र महाराष्ट्र स्वाभिमानी आहे, हा महाराष्ट्र शूरांचा आहे, वीरांचा आहे, लढवयांचा आहे, साहित्यिकांचा आहे, वाचकांचा आहे, हा अनेक साधू संतांचा हा महाराष्ट्र आहे. हा महाराष्ट्र कधी कोणासमोर झुकला नाही, झुकला कधी समोर वाकला नाही, वाकला काय तुम्हाला वाटतं झुकेल आणि वाकेल? आठवा तो छत्रपतींचा इतिहास, आठवा. अरे अफजल खान हा संपूर्ण त्यावेळेला हिंदुस्थानचा शहनशाह होता. त्याच्या दरबारात राजे रामसिंगांना पाठवून त्यांना नामोहरम करून त्यांना दिल्लीच्या दरबारामध्ये घेऊन गेलं गेलं. पण हा माझा राजा दिल्लीच्या दरबारात गेल्यानंतर त्यांना शेवटच्या रांगेमध्ये 500 लोक, 500 सैनिकांच्या मनसबदारीमध्ये उभं केलं गेलं.
उभं केलं गेलं. त्यांना आत शिरताना जो दरवाजा होता, जी कमान होती, ती उंचीला कमी होती. अरे स्वतःच्या कमरेची तलवार काढली छत्रपतीने आणि एक एक तोरण आत तोडत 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 ते औरंगजेबाच्या दरबारामध्ये गेले. पण त्यांनी मान झुकवली नाही, झुकवली, बसायला दिलं नाही. म्हणून तो औरंगजेबाचा दरबार त्यांनी ताबडतोब बाहेर ताड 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 करून मृत्यूच्या जबड्यात गेलेले असताना छत्रपती शिवाजी महाराज बाहेर पडले. तो हा महाराष्ट्र, त्या छत्रपतींचा आदर राखणारा हा महाराष्ट्र, त्या छत्रपतींना साक्षात स्वतःच्या रूपानं पाहणारा तरुण आमचा बाबा ज्या वेळेला दिल्ली समोर जाऊन मान घालून घालून उभा राहतो त्यावेळेला या महाराष्ट्राला अजिबात आवडत नाही. आणि म्हणून ताई, दादा हा विषय संपला, दादागिरी ही विषय संपली. हा विषय आता काढण्याचं कारण नाही. पण मला एवढंच सांगायचंय की आज 10 वर्ष 2014 साली आपण या देशामध्ये नरेंद्र मोदींचं सरकार आणलं, नरेंद्र मोदींचं सरकार आणलं. 10 वर्षामध्ये काय केलं नरेंद्र मोदींनी? त्यावेळेला असे नुसते यायचे व्यासपीठावर हिरो सारखे मोदी साहेब आणि असा हात करायचे, करायचे की नाही करायचे? मोदी साहेब नेहमी कुठला हात करतात बघितलात काय तुम्ही? आ ह्या गाड्याचं चांगलं लक्ष आहे. मोदी साहेबांनी कधी उजवा हात केलेला कुणी बघितला नाही, डावा. आणि मग आले की विचारायचंय, भाई और बहनों, 60 साल में इस देश में कांग्रेस ने कुछ किया है क्या? झालं, इकडे किया है क्या? कुछ नहीं. इकडे किया है क्या? कुछ नहीं. इकडे किया है क्या? आणखीन उड्या, कुछ नहीं. आता 10 वर्षानंतर त्याच नरेंद्र मोदींनी अमित शहाना या महाराष्ट्रामध्ये यावं लागतं आणि आल्यानंतर ते प्रश्न कोणाला विचारतात? कांद्याचा प्रश्न असेल, दुधाचा प्रश्न असेल, शेतकऱ्यांचा प्रश्न असेल, इंडस्ट्रीचा प्रश्न असेल, सामाजिक समतेचा प्रश्न असेल, ते येतात आणि पवार साहेबांना विचारतात, पवार साहब को मैं सवाल पूछना चाहता हूं, आपने इतने सालों में क्या किया? अरे राज्य तुम्ही चालवता, बरोबर आहे की नाही? राज्य कोण चालवतं आणि प्रश्नाची उत्तर कोणाकडे मागतात? अरे मग तिकडे मुंबईत आले, काल कोकणात आमच्या होते, ते उत्तर मागतात उद्धव साहेबांच्याकडं. कोण?
आणि म्हणून काल तिकडे कोकणामध्ये होते, ते कोकणामध्ये उद्धव साहेबांना विचारतात, उद्धव साहब को मैं पूछना चाहता हूं, प्रश्न सरकार तुम्ही चालवता, देशाचं सरकार तुम्ही चालवता, राज्याचं सरकार तुम्ही चालवता आणि प्रश्न येऊन पवार साहेब आणि उद्धव साहेबांना विचारता, बरोबर आहे ना? अरे जर तुमची प्रश्नाची उत्तर देण्याची योग्यता नसेल तर अशा योग्य नसलेल्या राज्यकर्त्यांना आज दिल्लीच्या किंवा राज्याच्या तख्तावर खाली ओढलं पाहिजे की नाही ओढलं पाहिजे याचा विचार तुम्ही करण्याची गरज आहे. यांना खाली ओढलं पाहिजे, यांना गादीवर बसण्याचा अधिकार नाही. लोकांचे प्रश्न तुम्हाला जर सोडवता येत नसतील, आमच्या नेत्यांच्याकडे उत्तर मागता, मग तुम्ही कशाला बसता? निघा, सोडा गादी, आम्ही आमचे नेते बसवू आणि या ठिकाणी महाराष्ट्र आणि देश आम्ही चालवू. नव्हे, या देशातल्या जनतेने ठरवलेलंच आहे, 4 जूनला ज्या वेळेला मतमोजणी होईल त्यावेळेला या देशामध्ये इंडिया विकास आघाडीच सरकार येईल, हे मी तुम्हाला आज सांगतो. आणि म्हणून ताई, तुम्हाला जर कोण काय बोललं असेल की भाषण करून काय विकास होतो काय, ताई त्याच्याबद्दल वाईट वाटून घेऊ नका. खरंच सांगतो मी तुम्हाला, वाईट एवढ्या करता वाटून घेऊ नका. 17 वर्ष त्या संसदेमध्ये तुम्ही प्रश्न लोकांचे विचारलेत, प्रश्न विचारलेत. या देशवासियांची माझी सुद्धा इच्छा आहे की आता तुम्ही प्रश्न विचारणाऱ्या दिसता कामा नये, तर जनतेचं प्रश्न विरोधी पक्ष विचारेल आणि उत्तर देणाऱ्या मंत्री म्हणून तुम्हाला आम्हाला बघायचं आहे. बघायचं आहे की नाही बघायचं आहे? तुम्ही उत्तर देणाऱ्या मंत्री म्हणून मला बघायचंय. तुम्हाला आठवतो पवार साहेबांचा दिल्लीतला, साहेबांना जायचंय म्हणून थोडं विस्तारनं बोललो असतो. 75वा वाढदिवस आपण दिल्लीमध्ये साजरा केला ताई. हे मोठं मन, हे मोठं मन सांगणार आहे किस्सा, मोठ्या मनाचा, मोठ्या मनाचा किस्सा सांगणार आहे. आणि म्हणून ज्या वेळेला 75वा वाढदिवस आपण दिल्लीला ताई साजरा केला होता, तुम्ही दिल्लीला साजरा केला होता, त्यावेळेला ज्या पद्धतीनं तुम्ही त्या व्यासपीठावर लीलया वावर करत होता, देशाचे पंतप्रधान आले, त्या ठिकाणी अध्यक्ष आले, विधान पार्लमेंटचे आले, सगळ्या पक्षाचे नेते आले, तुम्हाला अभिमान वाटला पाहिजे, तुमची छाती अभिमानानं भरून आली पाहिजे की मला ते दृश्य दिसल्यानंतर माझं येतं. या देशातला मला वाटतं सगळ्यात जास्त वयोवृद्ध जर नेते कोण असतील तर ते काश्मीरचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय फारुख अब्दुल्लाजी असतील माझ्या अनुभवानुसार. सुप्रिया ताईला बघितल्याबरोबर आओ बिटी आओ, आओ बिटी आओ. लालू प्रसाद यादव तुम्हाला माहितीच आहेत कसे आहेत ते. लालू प्रसाद, ये बेटी को मंत्री बनाना चाहिए. लालू.